शिवतीर्थावरून Raj Thakareंच्या वाढदिवसाची ही थेट लाईव्ह एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण बघतोय. सगळ्यात आधी भारत न्यूज मराठी एच डी वरती. भारत न्यूज मराठी एच डीचा कॅमेरा थेट शिवतीर्थावरती आहे आणि तेथून ही सगळी लाईव्ह दृश्य Raj Thakareंच्या वाढदिवसाची भारत न्यूज थेट आपल्या प्रेक्षकांपर्यंत एक्सक्लुझिव्ह दृश्यांच्या माध्यमातून पोहोचवतोय. आमचे प्रतिनिधी आशिष कामठे सध्या त्या ठिकाणी आहेत आणि मुंबईच्या शिवतीर्थावरची Raj Thakareंच्या वाढदिवसाची सगळी दृश्य आपण बघतोय. Raj Thakareंना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी असंख्य कार्यकर्ते आता शिवतीर्थावरती जमा झालेले आहेत. Raj Thakare त्यांना त्यांचं स्वागत करतायत, त्यांना नमस्कार करतानाची ही Raj Thakareंची दृश्य थेट आपण शिवतीर्थावरून एक्सक्लुझिव्ह लाईव्ह पाहतोय. Bharat News Marathi H D शिवतीर्थावरून ही थेट लाईव्ह एक्सक्लुझिव्ह दृश्य आपल्याला सर्वात आधी दाखवतंय. सगळ्या न्यूज चॅनेलच्या आधी हे सगळं कव्हरेज, महाकव्हरेज Bharat News Marathi H D आपल्याला दाखवतंय. मनसे अध्यक्ष Raj Thakareंच्या वाढदिवसाच्या निवासस्थानाची ही थेट लाईव्ह एक्सक्लुझिव्ह दृश्य भारत न्यूजवरती आपण पाहतोय.